गुढीपाडव्याच्या निमित्ताने निघणारी तरुण भारत अस्मिताची बाईक रॅली ही आपल्यासाठी एक विशेष पर्वणी आहे. पहिल्या फळीमध्ये बुलेट रायडर्स महिला पथकाचा समावेश असणार आहे. आपण बुलेट रायडर्स असाल तर या रॅलीमध्ये अग्रभागी राहण्याची संधी आपल्याला मिळेल. यासाठी आपण त्वरित संपर्क करा nine five one three three five one one zero four किंवा nine three seven nine triple seven three double eight. बुलेटच्या rally विशेष पथकामध्ये सहभागाची संधी दवडू नका. तोपिनकट्टी तालुका खानापूर येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी यात्रोत्सवाला बुधवारपासून जल्लोषात सुरुवात झाली आहे. बुधवारी पहाटे सूर्योदयाच्या शुभ मुहूर्तावर सहा वाजून सतरा मिनिटांनी देवीचा विवाह समारंभ संपन्न झाला. देवीच्या या विवाह सोहळ्याला पंचवीस हजाराहून अधिक भाविकांनी गर्दी केली होती. मंगळवारी रात्रभर देवीसमोर धार्मिक विधी पार पडल्या. अक्षतारोपणासाठी पहाटे पाच वाजल्यापासूनच भक्तांची गर्दी झाली होती. यात्रेच्या पहिल्या दिवशी बुधवारी दिवसभर गावातून जल्लोषी मिरवणूक झाली. सायंकाळी उशिरा देवी गदगेवर विराजमान झाल्यानंतर बळी देण्याचा कार्यक्रम थाटात पार पडला. तब्बल बारा वर्षानंतर होणाऱ्या यात्रेसाठी मंगळवारपासूनच गावात एकच गर्दी झाली आहे. लक्ष्मी देवीचा विवाह सोहळा प्रत्येकाच्या डोळ्याचे पारणे फेडणारा व कायमचा स्मरणात राहावा यासाठी विशेष परिश्रम घेण्यात आले होते. गुरुवार दिनांक अकरा रोजी सायंकाळी उत्सवाची सांगता होणार आहे. या महिन्यात तालुक्यातील एकमेव यात्रा असल्याने यात्रा काळात मोठी गर्दी होणार आहे.
V decor बेळगावकर नागरिकांसाठी खास फर्निचर सोबत कर्टन फर्निशिंग आणि स्लीपवेल कंपन्याच्या आकर्षक गाद्या, बॉम्बे डाईंगचे सर्व प्रकारचे bedsheet, blankets, net lawn, mosquito net, carpet आदीचा भरपूर स्टॉक उपलब्ध केला आहे. लक्षवेधी वॉलपेपर्स. V decor यांच्याकडे विविध डिझाईन्सचे वॉलपेपर्स उपलब्ध आहेत. V Decor, innovating lifestyle, C S T number four ninety eight B, Ramling Khind road, Sherigalli corner, Belagavi. संपर्क करा शून्य आठ तीन एक चार दोन एक दोन पाच शून्य चार.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.